बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नमस्कार मंडळी. एका छोट्याशा किस्स्याने मी सुरुवात करते. हां, आई बाबांना आम्ही दोन मुलीच, प्राजक्ता आणि निशिगंधा. आणि म्हणजे आई हा किस्सा आम्हाला नेहमी सांगायची की जेव्हा तिला दोन मुली झाल्या आणि तिच्या मैत्रिणी म्हणाल्या आता आता मोगरा, जाई, जुई, तर बाबा तेव्हा तिला म्हणाले की नाही नाही, प्राजक्ता आणि निशिगंधाच पुरे, पुढचा झेंडू नको किंवा कोणीही नको. आणि आई असं आवर्जून सांगते की ते एकुलता एक मुलगा होते माझ्या आजी आजोबांचा, तरीसुद्धा त्यांनी मुलाचा अट्टाहास कधीच केला नाही. आणि ताई तुझा काय अनुभव आहे? म्हणजे
नाही, अगदी ट्रू टू his word. कधीही आम्हाला अशी वेगळी वागणूक दिली नाही. मुलगी मुलगा कधीही भेदभाव केला नाही. अतिशय प्रोत्साहन दिलं. अभ्यास कर, तुला जे आवडेल ते करिअर कर. अभ्यासात सोबत केली, रात्री रात्री जागून कंपनी दिली. True to his word.
<laughs>
हे आईबापांचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य करताना दुजाभाव कधीही नसावा हीच फक्त मातापित्यांकडनं मुलांची अपेक्षा असते. यासाठी जी धडपड करायची ती मी आणि माझ्या पत्नीनं मला वाटतं सबलपणे, समर्थपणे, आनंदानं केलेली आहे.
खरंच केलेली आहे. म्हणजे कसं होतं ना की आम्ही दोघीजणी तशा वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या, म्हणजे ताईसारखं व्हायचा मी आयुष्यात खूप प्रयत्न केला. इतकं तिला कॉपी करायचं की तिचा उजवा पाय पुढे की चालताना माझा उजवा पायच पुढे असला पाहिजे, की शेवटी ती चिडायची, निशू तुझ्यासारखी हो, तुझ्यासारखा व्हायचा प्रयत्न कर. आणि हा जो उत्स्फूर्त आत्मविश्वास जो आमच्यामध्ये सुगंधी झाला त्याच्यामध्ये आमच्या आई वडिलांचं श्रेय परिपूर्ण आहे.
श्रेय आईबापांना सगळीच मुलं देतात आणि त्यांनी द्यावं हेही तितकंच सत्य आहे. कृतज्ञ होऊ नये आणि आईबापांनी पण कृतज्ञतेने मुलांकडे पुढे आपलं बघणार आहेत म्हणून स्वार्थीपणे कधी बघू नये. मी तर ह्या क्षणाला असं म्हणेन की आज या माझ्या दोन्ही मुलींना पितृऋणातून मुक्त करतो. म्हणजे काय की त्यांच्यावरती हे एक माझं ओझं टाकून त्यांनी कधी दुःखी व्हायचं नाही.
<laughs>
त्यांची मार्गक्रमणा आयुष्याची त्यांनी सानंदाने पुरी करा.
बाबा आमचे खरंच खूप हळवे आहेत, पण आम्ही सांगतो की आम्ही दोघीजणी खूप टार्गट होत. आणि तो किस्सा तुम्ही ताईच्या तोंडूनच ऐका, कारण ती आयडिया तिची होती. तो ड्रायव्हिंगचा सांग ना. <laughs>
आम्हाला खूप हौस होती. नवीनच गाडी घेतली होती आणि नवीनच आम्ही शिकत होतो गाडी चालवायला आणि गाडी बाहेर काढायची. बाबा घरी आले दवाखान्यातून, दुपारी झोपलेले असायचे बिचारे, बाबांची गाडी बाहेर काढायचो आम्ही आणि एवढासा कंट्रोल नव्हता. क्लच, ब्रेक, गिअर तीन तीन कंट्रोल एकदम सांभाळायचे. तर आमची गाडी नेहमी चढावर मागे जायची. आणि मग मी अशी एक आयडिया काढली की निशू, एक आयडिया मस्त, आपण असं करू, आपण 2-4 दगड गाडीत ठेवू आणि गाडी जरा मागं जायला लागली की तू झटकन उतरून मागे दगड लावायचा आणि तू जर चालवत असलीस तर मी दगड लावेन मागे. तर नेहमीप्रमाणे आम्ही गेलो स्टायलीत गाडी काढून की चला आता जरा मुलुंडच्या रस्त्यावर फिरूया करून. तर बारीकसा चढ होता, फार नव्हता. तर मी बसले होते झोकात गाडी चालवत आणि तिथे थोडासा चढ होता आणि मागे अशी अगदी पॉश गाडी होती. तर मी निशूला म्हटलं, निशू दगड आहे ना, रेडी आहेस ना? कारण आम्हाला थांबायला लागलं, पुढे काहीतरी आलं म्हणून आम्ही थांबलो. तर मी लगेच गाडी थांबवली, म्हटलं निशू जा पटकन उतरून दगड लाव मागे 2-4. तर तिने असं म्हणजे काही पुढे ॲक्शन झालं असं दिसलं नाही मला, ती तिथेच बसली होती. तर तूच सांग पुढचं.
आणि ना म्हणजे ती माझ्याकडे वळून बघत होती, पण मी उतरणं शक्यच नव्हतं, कारण मी दगड घेऊनच बसले नव्हते. आणि हे सगळं संभाषण होईपर्यंत आमची गाडी त्या मागच्या श्रीमंत गाडीला जाऊन टेकलेली होती आणि त्यातनं असा एक हँडसम युवक बाहेर पडला बरं का. त्याची बिचाऱ्याची पहिलीच गाडी असेल आणि तसा रागारागाने आमच्याकडे येत होता. तेव्हा ताई तितक्याच शांतपणे मला म्हणाली, चल उतर, उतरून सॉरी म्हण. म्हटलं वा गं वा, गाडी तू चालवतीयस, टेकवलीस तू आणि सॉरी मी कशाला म्हणायचं? तर ती म्हणाली, मग तुला नाटकात घातल्याचा काय उपयोग आहे नाही तर.
आणि विशेष म्हणजे आम्हाला असं वाटायचं की आपले हे जे काय म्हणजे उद्योग चालले आहेत, गाडी चालवायची साहस वगैरे, ते काय आईबाबांना कळत नसतील, पण असं नव्हतं. आमचे जे काय प्रताप चालायचे ते त्यांना माहिती असायचे. पण असं आईबाबांनी कधी केलं नाही की आता तुम्ही गाडी चालवू नका, आधी एकदा काय ती नीट शिका. ते म्हणले करतायत करू दे, let them be adventurous, त्यांचा आत्मविश्वास वाढेल. तर मला बाबांचं असं सांगायचं होतं की कुठलीही गोष्ट नवीन सुरू करताना माझे बाबा नेहमी गणपतीला नमस्कार करतात आणि नेहमी म्हणजे. आणि आम्ही जेव्हा तिथे पहिल्यांदा अभिजितने म्हणजे माझ्या यजमानांनी स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली तर आमच्या सुदैवाने बाबा तिथे होते आणि मला असं वाटतं की त्यांचा आणि गणपतीचा आशीर्वाद आम्हाला लाभला. आणि पहिलं आम्ही दवाखान्यात पाऊल ठेवलं, बाबांनी पहिल्यांदा 108 वेळा अथर्वशीर्ष म्हटलं आणि तेव्हाच आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली. आता इथे देखील आपलं नवीन काहीतरी सुरू करताना बाबांच्या आशीर्वादाने सुरू करा.
Pranam Pappa Salam.
बाबा आमचे आर्मीमध्ये होते आणि तो असा आमचा एक एकदम इगो मसाज की आमचे बाबा इंडो पाक वॉरमधले आहेत आणि ते युद्ध भारताने जिंकलेलं होतं. आमचे बाबा प्रेसिडेंट चक्राचे मानकरी आहेत मेडलचे. आणि पण ना ते इतके साधे असतात की म्हणजे मला इतकी कमाल वाटते की आयुष्यात खूप काही बघून, क्षितिज बघून, सीमा बघून सगळ्या, तरीसुद्धा ते इतके नम्र आहेत आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत. एक किस्सा म्हणजे ज्याच्यातनं जाणवतं की तो 93च्या दंगलीचा किस्सा सांग ना, सांगा ना.
मी सांगतो, 93ची दंगल सुरू झाली. माझी मुलगी MS Prajakta करायला जे जे हॉस्पिटलमध्ये आहे. काहीही खबरबात कुठल्याही पद्धतीनं मिळत नव्हती. ते एक दिवशी रात्री आम्हाला राहवलं नाही दोघांना.
मला वाटतं 7-8 दिवस झाले असतील, काही कॉन्टॅक्ट नव्हता.
हो, काहीही कॉन्टॅक्ट नाही. तर आम्ही गाडीत बसलो आणि आम्ही निघालो. भायखळ्याच्या पुढे गाड्या जात नव्हत्या. भायखळ्याला उतरलो, पुढे सगळा सन्नाटा, एकही माणूस नाही, एकही वाहन नाही, काहीही नाही. तर भायखळा पोलीस स्टेशन तिथे खाली जे आहे तिथे आम्ही गेलो. पण तुम्हाला काहीही मार्ग नाही जायला मिळणार. तर एक टॅक्सीवाला आम्हाला येताना दिसला. मोठ्या मिनतवारीनं त्याला विनंती केली, जेजेला आम्हाला घेऊन जातोस का? नाही साहब, नहीं आएगा, अपना जान प्यारा है. म्हणतो तू फक्त तिथे थांब, तुला आतमध्ये मी नेतो पोलीस चौकीवरती, तिथे तू थांब. म्हटलं हा डबा माझ्या मुलीला देतो आणि येतो. कसा बसा पैसे तू वाटेल तेवढे पैसे घे.
मीटर बीटर काही भानगड नाही, पण तो झाला तयार. जे जे कंपाऊंडमध्ये आम्ही शिरलो, गेटवरती पोलीस पहारा होता, तिथे टॅक्सीवाल्याला उभं केलं. आम्ही दोघं धावत धावत हिच्या हॉस्टेलवर गेलो, डबा दिला. तर ही मुलगी म्हणते, अरे मी एकटीच भुकेली नाही आहे, आम्ही सगळेच नुसते तिथे 20-22 डॉक्टर नुसतं डाळ भात खातो, हा मी एक डबा खाऊन काय करू.
आणि मला असं वाटतं की हेच यांचे संस्कार आहेत की गेली 15 वर्ष आमची ताई, तिचे यजमान हे इतके तिथे यशस्वी आहेत. त्यांचे स्लीप मेडिसिनचे स्वतःचे 3 इंडिपेंडंट सेटअप्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत. देवदयेनं आज अशी स्थिती आहे की यांच्या हाताखाली अमेरिकन डॉक्टर्स काम करता आहेत. पण एवढं असूनसुद्धा जेव्हा भारतातनं वारंवार, म्हणजे आपल्या पोलीस खात्यातनं असेल किंवा स्पास्टिक मुलांसाठी असेल, रिटार्डेड मुलांसाठी असेल, स्लीप डिसऑर्डर्समध्ये करून आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो आणि आता ती स्थिती आलेली आहे असं जाणवलं, त्यावेळेला ते 1 वर्षासाठी आता इथे आलेत की ते सेटअप करून बघायचं आहे की आता इथे मी आमच्या लोकांसाठी काय करू शकतो. मला असं वाटतं की याच संस्कारांच्या श्वासाचा हा उच्छ्वास आहे म्हणून त्यांची पावलं परत मातृभूमीकडे वळलेली आहेत. बाबा तुम्ही ते शास्त्रीजींच्या ह्या वेळचा तो सांगा ना, कारण तो किस्सा ना खरंच असा ऐक आणि नाही तुम्हाला सुद्धा ना जपून ठेवावासा वाटेल.
जिवंत क्षण आहे माझ्या आयुष्यात.
तो अगदी आपल्या मातीशी घट्ट मातृप्रेम असलेला, मातृभूमी प्रेम असलेला किस्सा आहे, तर तुम्ही ऐकाच.
1965 शास्त्रींचं देहावसान झालं. पाकिस्तान युद्ध त्या दिवशी संपलं 23 सप्टेंबर. माझ्या मनात इतकी उत्कट भावना होती की ज्या ठिकाणी आपल्या सैनिकांनी आहुती दिली त्या भूमीला वंदन करून यायचं. तर माझे बाकीचे सहकारी म्हणाले, डॉक्टर ही ती वेळ नाही, सकाळी सीज फायर झालाय, संध्याकाळी अजून सगळे टेन्शनमध्ये असतात, तुम्ही मागणी करू नका. मी म्हटलं नाही, मला आजच त्या भूमीला वंदन करून यायचं. मला नेलं त्यांनी, 5 मिनटं उभा राहिलो, नमस्कार केला, परत आलो. तर त्या माझ्या जवानांना 2 दिवसानंतर अन्न हातात मिळालेलं होतं, ते त्यांनी बाजूला ठेवून माझ्यासाठी रक्षणार्थ त्यांच्या पोझिशन्स घेतल्या होत्या.
माझ्या जीवात सर्र झालं. अरे, एका माझ्यासाठी अख्खं युनिट पुन्हा फायरिंग पोझिशनमध्ये जातं. हा बंधुभाव मला जगात कुठेही मिळणार नाही.
आमच्या वहीमध्ये एक वाक्य लिहून ठेवलं होतं की माणसाची जात ही त्याच्या जन्मानी नाही सिद्ध होत, त्याच्या जगण्यानी सिद्ध होते. आणि हेच खरं आहे ना.
माझी मुलगी आहे, अभिनयाकडे शिरली आणि तिने खरोखरीच कमाल केलेली आहे. उजवं डावं करण्यासारखं मला माझ्या मुलीमध्ये काहीही सापडत नाही. एक कला प्रेमी आवड आणि रसग्रहण याच्यामध्ये माझ्या मुलीकडे माझ्याजवळ इथे कमी इथे जास्त असं मला करता येत नाही.
पण तरीसुद्धा मला सांगते, ज्या ज्या त्यांच्या एका शिकवणीने उमेद दिली, जेव्हा या क्षेत्रात आले ना तेव्हा असं वाटतं ना की सगळ्यांनी कौतुक करावं. कित्येक वेळेला आपण काम करण्याआधी ते समोरचे लोक बघून त्यांची प्रतिक्रिया काय असेल या गोष्टीसुद्धा आपण गृहीत धरून करत असतो. चांगलं चांगलं छापून यावं. तसंच ना एकदा एका पत्रकारांनी, एका समीक्षकांनी माझ्यावरती अतिशय वाईट लिहिलेलं होतं, टीका केलेली होती आणि मला ना म्हणजे तो दिवस का उगवला आयुष्यामध्ये असं वाटत होतं. आई माझ्या बाजूनी उभी राहिली, ती तितकीच हळवी. ती म्हणाली की नाही, आपण याचं उत्तर देऊया, हे चूक आहे, त्यांनी पूर्वाग्रह दूषित ठेवून लिहिलेलं आहे, हे बरोबर नाही. तेव्हा बाबा शांतपणे म्हणाले की जसं कौतुकाला सामोरं जाता तसं टीकेला सामोरं जायची ताकद नसेल तर पुढचं पाऊल उचलायला पाऊलच उचलू नका. Just as you can welcome success, you should learn to welcome failure, otherwise you will never be able to greet happiness in life. आणि खरंच खरं आहे हे.
एक मला जरूर तो फोटो दाखवायची इच्छा आहे. आज भारत पाकिस्तान वाघा बॉर्डरवरचं गेट जे पहिलं मी माझ्या बॉक्स कॅमेऱ्यावरती स्मृती म्हणून ठेवलेलं आहे, जे माझी खात्री आहे मिळणार नाही.
एक छोटीशी कविता केली होती, आईबाबांसाठी आहे. जगात ज्यांना पहिले वंदन, चरण कमल तव पवित्र पावन, देवा देरे ह्यांचे दर्शन, जिथवर जागे अमुचे जीवन.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले. असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम.